नमस्कार विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुती सरकार स्थापन झाले परंतु मंत्रिमंडळ विस्तारात अनेक दिग्गज नेत्यांना डावलण्यात ने आलं यामध्ये प्रामुख्यानं छगन भुजबळ सुधीर मुनगंटीवार आणि सदाभाऊ खोत यांचा समावेश होता छगन भुजबळ यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती तर सदाभाऊ खोत यांनी मंत्रीपदाची अपेक्षा नसल्याचं सांगितलं आहे त्यांच्या या विधानामुळं राजकीय वर्तुळात मात्र चर्चा रंगली आहे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना एकोणीस कोटी पाऊंड जमीन भ्रष्टाचार प्रकरणी दोषी ठरवण्यात आले त्यांना चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे तर त्यांच्या पत्नी बुशरा बिबी यांना देखील या भ्रष्टाचारी प्रकरणात दोषी ठरवण्यात आल्याचं वृत्त पाकिस्तानच्या डॉन वृत्तपत्राने दिलंय राज्यातील बीड खून प्रकरण वेगळं वळण घेत असताना देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उज्ज्वल निकम यांची रात्री सागर बंगल्यावर भेट घेतली पंधरा ते वीस मिनिटे झालेल्या चर्चेच्या आधारावर उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची शक्यता आता स्पष्ट झाली आहे विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश आल्यानंतर आता राज्यातील सर्वच जिल्ह्यातील पालकमंत्री पदाचा वाद रंगला होता त्यावर आता पालकमंत्री पदाचा तिढा प्रजासत्ताक दिनापूर्वीच सुटलेला असेल असा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय निलंगे तालुक्यातील उस्तुर येथे शेतीच्या वादातून तीन भावांनी मिळून मोठ्या भावाचा आणि पुतण्याचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली शेत जमिनीवरून चाललेल्या वादामुळे या दोघांना आपला जीव गमवावा लागलाय गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास हा खून झाला शेतमालकीच्या वादामुळे भावन भावांमध्ये तणाव होता